हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला छान अशी एक रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे होममेड पिझ्झा कसा बनवायचा त्याची रेसिपी तुम्ही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आपल्या
तर आपल्याला लागणार आहे सॉस.
साहित्य घेतलेलं आहे. इथे 2 टोमॅटो घेतलेत आणि लाल मिरच्या पाण्यात भिजत घातल्या होत्या, ते पण घेतल्या. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. चला आता हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेणार आहे मी. तर आता हे छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे.
तर इथं आपली पिझ्झा सॉस रेडी आहे.
तर इथे घेतलेली आहे कढई आणि त्यात घालायचं आहे तेल. तर एक पळी तेल घातलं आहे. तर तेल गरम झालंय, आता आपल्याला घालायचं आहे लसण. लसण छान रेड कलर झालं की आपण घालूया याच्यामध्ये कांदा. मस्त वास येत आहे. आता घालायचा आहे कांदा. कांदा पण आपल्याला छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला जे मिश्रण मी वाटून घेतलं होतं ना, ते घालायचं आहे. तर हे बघा, हे मिश्रण सगळं घालून मी छान परतून घेत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत मिरे. तर इथे घालत आहे मी अर्धा चमचा मिरे. आता घालूया चवीपुरतं मीठ. तर अर्धा चमचा मीठ घातले मी आणि हे छान परतून घेत आहे. आता घालायचे आपल्याला टोमॅटो. तर इथे मी टोमॅटो छान आपले नरम झाल्याच्या नंतर मी इथे अर्धा ग्लास पाणी घातलं आहे आणि हे छान सॉस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
तर इथे बघा आपले सॉस छान तयार झाला आहे. तर हे मी मॅश करून घेतलं आहे. तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही त्याच्यानं पण करू शकता, पण मी हे घुटणीनं छानपैकी मॅश करून घेतलेलं आहे. तर हे सॉस झालेला आहे तयार. चला तर आता आपण पिझ्झा तयार करूया. तर इथे मी रेडीमेडच पिझ्झा बेस आणलेला आहे, तर हे घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर घालूया आपला सॉस जे बनवलेला आहे ते. पूर्ण सॉस आपल्याला छान आपल्या बेसला लावून घ्यायचा आहे. सॉस छान लावून झाला आहे आपला. आता घालूया चीज.
Thank you.
तर चीज पूर्ण लावून झालेला आहे. आता आपण घालूया ऑनियन.
मग काय टाकायचं? पुदिना.
तर इथे ऑनियन पण आम्ही घातले आहेत. आता आपण घालूया कोथिंबीर. वाव, कलर किती सुंदर आलाय बघा.
दुसऱ्या पिझ्झाला पाहिजे की.
हे कोथिंबीर बखळ.
मम्मा, व्हिडिओ चालू आहे.
तर हे बघा छान आपलं पिझ्झा तयार झाला आहे. चला तर आपण आता हे ठेवूया गॅसवर. मी पातेल्यामध्येच बनवणार आहे. तर इथे मी घेतलेलं आहे मोठं पातेले आणि त्याच्यामध्ये वाटी ठेवलेली आहे. तर चला आता पिझ्झा ठेवूया. हे आता आपण याला झाकून एक 20 मिनिटं मी छान. आता इथे बनवत आहेत मुलं मस्त एकदम छान. लाव पिलू लाव, तू पण टाक ना.
तर तोंड लावू का आमचा?
आता आपण मशरूम आणते मी, हे आणते, पनीर आणते, मिनटं झाले आहेत, तर आपण बघूया झाला का आपला पिझ्झा तयार. वाव, तर बघा चीज पण मस्त मेल्ट झालेला आहे, एकदम छान. तर पिझ्झा आपला झालेला आहे रेडी. तर आता हे काढून घेऊया. तर हे बघा रेडी झालेला आहे आपला पिझ्झा, एकदम मस्तपैकी. चीज पण छान मेल्ट झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला भेटूया अशाच एका नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.